वडखळ येथे आयोजित मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शांतीलाल संघवी I institute, Mumbai व युगंधर सामाजिक संस्थेच्या वतीने हे शिबिर भरवण्यात आले. या शिबिरात 137 रुग्णांची तपासणी झाली असून त्यापैकी 48 रुग्णांना मोतीबिंदू आढळून आला आहे. 25 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी वडाळा येथे रवाना करण्यात आले. या शिबिरात कॉम्प्युटराइज्ड दृष्टी तपासणी, नेत्र दबाव तपासणी, शुगर, बीपी आणि मोतीबिंदू चाचणी आदी सेवा मोफत देण्यात आल्या. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या उपक्रमाचे स्थानिकांकडून कौतुक होत आहे.
माननीय बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी नेत्र चिकित्सक शिबिर या ठिकाणी आपण आयोजन केलं आणि त्या आयोजनासाठी युगंधर सामाजिक संस्था वडखळ याचे संस्थापक अध्यक्ष राजेश भिकाजी मोकल आणि सर्व आमची युगंधर सामाजिक संस्थेची टीम या ठिकाणी काम करतोय. आणि हा शिबिर यशस्वी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या सोबत या ठिकाणी त्यांची सगळी टीमवर्क या ठिकाणी काम करते. या ठिकाणी गोरगरीब आणि ज्यांना डोळ्यांचे असे त्रास आहेत अशा लोकांना या ठिकाणी आपण शिबिराच्या वतीने शिबिर झाल्याच्या नंतर तात्काळ एका दिवसात त्यांना भायखळा येथे ऑपरेशनसाठी इन्स्टिट्यूटच्या हॉस्पिटलमध्ये शांतीलाल संघवी I institute या ठिकाणी आपण त्यांना घेतोय आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांना परत ऑपरेशन वगैरे करून संपूर्ण या ठिकाणी आपण त्यांचं परत त्यांना आम्ही मुक्कामी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी त्यांची जेवणाची, राहण्याची संपूर्ण तयारी या ठिकाणी आम्ही करून देतोय. आणि हा फक्त उपक्रम आमच्या सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या ह्या वाढदिवसाच्या अनुषंगाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित आहे.